धुळे महापालिका निवडणूक, ईव्हीएम सीलिंगला सुरुवात, 71 जागांसाठी 15 जानेवारीला रणसंग्राम. धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली असून येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली आहे. आज महापालिका प्रशासनाकडून उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या प्रत्यक्ष उपस्थितीत ईव्हीएम यंत्रांचे सेटिंग व सीलिंग करण्याचे काम अत्यंत पारदर्शकपणे पूर्ण करण्यात आले. शहरातील एकूण 19 प्रभागांमधून 74 नगरसेवकांची निवड केली जाणार असून त्यापैकी चार उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे आता उर्वरित 71 जागांसाठी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडणार असून 16 जानेवारी रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. यावेळच्या निवडणुकीत बहुसदस्यीय प्रभाग पद्धत लागू असल्याने 17 प्रभाग चार सदस्यीय तर दोन प्रभाग तीन सदस्यीय आहेत. या मतदान पद्धतीबाबत मतदारांमध्ये कोणताही संभ्रम राहू नये यासाठी प्रशासनाकडून विविध माध्यमांतून व्यापक जनजागृती करण्यासोबतच प्रत्यक्ष मतदानाचे प्रात्यक्षिकही दाखवले जात आहे. महापालिका आयुक्त नितीन कापडणीस यांनी लोकशाहीच्या या उत्सवात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. प्रत्येक मत मोलाचे असून मतदारांनी कोणत्याही दडपणाशिवाय निर्भयपणे आणि उत्साहाने आपला मतदानाचा हक्क बजवावा, असे आवाहन प्रशासनाद्वारे करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीची प्रक्रिया सद्यस्थितीत सुरू आहे. दिनांक 15 जानेवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि 16 जानेवारी रोजी <clears throat> मतदान मोजणी प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. दिनांक 15 जानेवारीला जी मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे, तर त्याचे प्रभागनिहाय ईव्हीएम मशीन सेटिंग आणि सिलिंगचं काम आज या ठिकाणी सुरू आहे. पुरेशा प्रमाणात ईव्हीएम मशीन्स महानगरपालिकेला उपलब्ध झालेले आहे आणि अगदी सुरळीतपणे उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या समक्ष ईव्हीएम मशीन सेटिंग सिलिंगचे काम या ठिकाणी सुरू आहे. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी बहुसदस्यीय प्रभाग पद्धत आहे. तर काही प्रभागांमध्ये चार सदस्यीय प्रभाग आहेत आणि काही प्रभागांमध्ये तीन सदस्यीय प्रभाग आहेत. साधारणतः धुळे महानगरपालिकेमध्ये 19 पैकी 17 प्रभाग हे चार सदस्यीय आहेत आणि दोन प्रभाग हे तीन सदस्यीय आहेत. या बहुसदस्यीय मतदान पद्धतीबद्दल आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून जनजागृती करत आहोत आणि त्यानुसार ईव्हीएम मशीन सुद्धा सेट झालेले आहेत. नागरिकांना या वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही मतदान कसं करायचं याचं आवाहन करत आहोत आणि त्याचे प्रात्यक्षिकं सुद्धा दाखवत आहोत.